Welcome. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करूयात. MTC live वरती आपण पाहतोय कुंभारगाव अंतर्गत श्री भैरवनाथ तामजाई चषक सन 2025 क्रिकेटचा महारण संग्राम पाहतोय. आणि TV स्क्रीनवरती ऑनलाईन जोडलेल्या प्रेक्षक मायबाप राजांचं देखील मी मराठी कॉमेंटेटर श्रीकांत साबळे सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. आणि इथं उपस्थित असलेल्या मैदानाच्या आसपास चारी दिशांनी चारी बाजूंनी गजबजलेल्या प्रेक्षक मायबाप राजाचं देखील मनपूर्वक मनाच्या अंतःकरणपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि अ गटातील तिसऱ्या फेरीच्या मॅचच्या दिशेने मी तुम्हाला घेऊन जातो, जिथं नाणेफेक जिंकली पी.सी.सी. शेंडेवाडी या संघानं आणि घेतलाय क्षेत्ररक्षणाचा निर्णय. तर सिद्धनाथ क्रिकेट क्लब मोरेवाडी हा संघ बॅटिंग करत असताना आपल्याला पाहायला भेटेल. या मॅच मध्ये आपल्याला वेगळी मजा पाहायला येईल राकेश सर, कारण दोन्ही संघ आता एका आत्मविश्वासाच्या उच्च पातळीवरती आलेत आणि दोन्ही संघ चांगल्या जिद्दीनं लढतायत मैदानाच्या आतमध्ये. दोन मॅचेस मध्ये त्यांच्या चांगल्या लढती आपण पाहिलेत. आता तिसरी मॅच होते आणि क्षेत्ररक्षणामध्ये सुंदर क्षेत्ररक्षण सजवलेलं आपण पाहतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती विक्रम यांना आपण पाहतोय, स्ट्रायकिंग एंड वरती सुहास आहेत, माफ करा विजय यांच्याकडे स्ट्राईक आहे, सुहास नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत. गोलंदाजी ट्रॅक वरती विक्रम तयार आहेत. सुंदर क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे, मिड विकेट ठेवलाय, मिडॉन देखील ठेवलाय. पहिलाच बॉल वेग ठेवलाय आणि इथं वेगाबरोबर एक धाव कंप्लीट केली आहे. रॉकेट होतं आणि रॉकेट ऑप्टमच्या बाहेर लॉन्च केलंय. विजय यांच्या बॅटमधून एक सिंगल येईल, एकेरी धाव. पुढचा बॉल डिफेन्स करण्याचा प्रयत्न सुहास यांचा, एक सिंगल येईल. चांगली गोलंदाजी आपण पाहतोय, भन्नाट वेग, धारदार, दमदार. ज्याप्रमाणे एखाद्या शस्त्राला टोक असतं ना राकेश सर, त्या टोकाप्रमाणे वेगवान चेंडू आहेत, वेग आहे. भर उन्हामध्ये आगीचे गोळे रखरखणाऱ्या निखाऱ्याप्रमाणे चेंडू टप्पा पडल्यानंतर उसळतोय. पहा किती उसळी घेतोय चेंडू. तर पुल करण्याचा प्रयत्न घोषांक क्षेत्रात होईल चेंडू ट्रॅव्हल, पुन्हा एक येईल सिंगल. एका सिंगल बरोबर 3 धावा धावफलकावरती ऍड होतील. 3 चेंडूचा खेळ कंप्लीट झालाय, 3 धावा धावफलकावरती. मेंडेटरी पॉवरप्लेच्या पहिल्या षटकामध्ये नवीन बॉलवरती दोन्ही बॅटरांना अगदी शांत ठेवलंय.
अक्रॉस the bat खेळण्याचा प्रयत्न, ऑन साईडला खेळून काढला. मिडविकेटचा क्षेत्ररक्षक आहे का कॉर्नर रिजन मध्ये आणि जिथं 2 धावा कंप्लीट होत आहेत. सुंदर रनिंग बिटवीन the wicket, इधर देखा उधर देखा आणि 2 रन घेतल्या. 5 धावा धावफलकावरती जातील. पुढचा बॉल ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल आणि चांगला कट केलाय चेंडू, परंतु चेंडू इथं चाललाय पुन्हा घोषांकित क्षेत्रात. धावा जमलेत, एक सिंगल डबल सिंगल डबलने चांगल्या धावा जमलेत. 6 धावा धावफलकावरती आहेत. 5 चेंडूचा खेळ कंप्लीट झालाय. या चेंडूवरती जर एखादा मोठा फटका आला तर षटकाचा मेकअप होऊ शकतो. थोडासा रनअप फसलाय. शेवटचा बॉल पहिल्या षटकातील मेंडेटरी पॉवर प्लेचा शेवटचा चेंडू. विक्रम, शेवटचा बॉल आणि ते या शेवटच्या चेंडूवरती पंचांचा डिसिजन काय असेल? व्हाईट बॉलचा इशारा पंच आपल्याला दर्शवत आहेत आणि व्हाईटच्या माध्यमातून धाव फलकावरती आहे.
निर्णय का व्हायचा?
पंचांनी डिसिजन पाठवायचा आहे. पंच व्हाईट बॉलचा इशारा. 7 धावा धावफलकावरती आहेत. पंच म्हणजे क्रिकेटमधील देव असतात मित्रांनो.
बॉल
आणि इथं एक सिंगल येते. एका सिंगल बरोबर धावफलकावरती धावा आहेत 8 धावा धावफलकावरती आपण पाहतोय.
8 रन.
मेंडेटरी पॉवर प्लेच्या पहिल्या षटकाची झाली सांगता. एका षटकाखेरीज धावफलकावरती धावा 8 या आकड्यावरती येऊन पोहोचलेत. 12 चेंडूचा खेळ राहिलाय. 12 चेंडूमध्ये टार्गेट कितीपर्यंत जाईल पाहणं आवश्यक. चर्चा होतीये विजय आणि सुहास यांच्या मधोमध. कानमंत्र झालाय, षडयंत्र झालाय, कटकारस्थान झालाय, दोन्ही बाजूला चर्चा झाली आहे. आणि दुसरे षटक हाताळण्यासाठी गोलंदाजीवरती आपण गोलंदाज सूरज यांना पाहतोय. कशा प्रकारे सूरज यांचा खेळ राहील आजच्या दिवसामध्ये. मागच्या 2 मॅचेसमध्ये सूरज यांचा खेळ आपण पाहिलाय. चांगला दमदार खेळ सूरज यांनी केलाय. चांगला खेळ सूरज यांनी करत असताना जिद्द दाखवले सूरज यांनी, परंतु आता काय होईल? 12 चेंडूंचा खेळ राहिलाय. टार्गेट कितीपर्यंत जाईल?
मोमेंटो सेट करणारं षटक आहे. या षटकामध्ये जर धावा चांगल्या बनल्या तर पुढच्या षटकामध्ये आपण आणखीन हात खोलू शकाल. पहिलाच बॉल स्लोवर वन ठेवलाय आणि चेंडूला घातले उंची आणि हातातून चेंडू निसटलाय आणि इथं पुन्हा 2 धावा प्राप्त होतील. Catches win the matches, drop the catches, not win the matches. Catch सुटल्यामुळे राकेश, कॅच सुटल्यामुळे पी.सी.सी. शेंडेवाडी हा संघ आपण इथे पाहतोय. जर सूर्यकांत यांचे झेल पकडले असते तर चित्र वेगळं असतं, परंतु आता कॅच सोडतायत पी.सी.सी. शेंडेवाडी. आणि इथे मात्र पाठीमागून आतमध्ये येणारा चेंडू, मागच्या दारातून चेंडू मधल्या दारावरती जातोय. चेंडूची सांगता मात्र यावेळेला निर्धाव येते. बॉडी लँग्वेजला ब्रश होतोय, डॉट बॉल, बिंदी गेंद. 10 धावा धावफलकावरती आहेत. अगदी शांततेचा खेळ रमणीय वातावरणामध्ये रंगत चाललाय. सुंदर फटका दिला टोला, पुरा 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 स्टेडियम हिला डाला. 6 रन के लिए षटकार. 16 धावा धावफलका त्यांना स्क्वेअर लेगला पाठवलं गेलंय. सूर्यकांत मिड विकेट मध्ये आपण पाहतोय आणि या वेळेला चेंडू पाठवलाय हवेमध्ये. चौकार येतोय. चौकाराबरोबर धावफलकावरती धावा होत आहेत 22 धावा. चला बॉल आपण लगेच पाठवणार आहोत. धावफलकावरती धावा आहेत 22 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. क्रिकेटचा महारण संग्राम रंगलाय. श्री भैरवनाथ तामजाई 11 आयोजित श्री भैरवनाथ तामजाई माता चषकाचा चित्त थरारक अनुभव आपण पाहतोय. प्रेक्षक मायबाप राजा देखील राकेश चांगल्या रीतीने जोडला जातो या स्पर्धेदरम्यान. अण्णासाहेब पाटील मैदान गजबजलंय अगदी प्रेक्षकांच्या माध्यमातून. या मैदानानं ओळख दिली कुंभारगावकरांना. टप्पा पडल्यानंतर इनस्विंग करत जाणारा चेंडू, फुंकर मारत चेंडू चाललाय आणि चेंडूची सांगता मात्र निर्धाव होते. डॉट बॉल येतोय. 2 षटकाखेरीच धाव फलकावरती धावा आहे तर 22 22 धावा ऑन the board. कोणती विकेट नाहीये. दरम्यान आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचा यथोचित शुभ सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. माननीय आदरणीय आशिषजी चोरगे साहेब, उपसरपंच गलमेवाडी यांचा.
माननीय आदरणीय पवनजी कळंत्रे यांच्या शुभहस्ते हा सन्मान होतोय. यथोचित शुभ सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. दक्ष स्पोर्ट गलमेवाडी या संघाचा यथोचित शुभ सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. माननीय आदरणीय आशिषजी चोरगे दादा, आम्ही तुमची 2 मिनिटं घेणार आहोत. Yes, okay, thank you. जाऊयात आपण मॅचच्या दिशेनं, बॅक टू क्रिकेट. क्रिकेटच्या दिशेनं आपण जाऊयात. धावफलकावरती धावा आहेत 25 धावा. सुंदर फटका खोदून काढला, क्षेत्ररक्षक होता, चांगल्या रीतीने पकडण्याचा प्रयत्न, सुंदर क्षेत्ररक्षण आणि एक धाव आली आहे. एका धावेबरोबर धावफलकावरती धावा आहेत 26 धावा. सचिन गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय. पहिला चेंडू वाईड आला, तदनंतर बॅक टू बॅक एकेरी धावेवरती थांबवलंय. Across the bat, mid wicket boundary लाईनला क्षेत्ररक्षक आहे, वेगाने होईल फेकी, एक सिंगल येईल. अगदी चिकाटीनं आणि जिद्दीने गोलंदाजी करत आहेत सचिन. 27 धावा धावफलकावरती आहेत. Full toss ball, across the bat खेळण्याचा प्रयत्न, पुल करण्याचा प्रयत्न आहे, विक्रम आहे चेंडू खाली. दरम्यान धाव घेण्याचा प्रयत्न केला, दुसरी देखील धाव बघता बघता कंप्लीट होत नाहीये. बॅटर होतील धावचीत, एक धाव एक विकेट येईल. पहिली विकेट येते, विजय बाद होतील. धावफलकावरती धावा आहेत एकूण 28 धावा. 4 चेंडूचा खेळ कंप्लीट झाला, 28 धावा धावफलकावरती आहेत. शेवटचे 2 चेंडू हातात आहेत आणि या 2 चेंडूवरती टार्गेट किती होईल. दरम्यान देवा मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. देवा कशा प्रकारे खेळ करतील. तिसऱ्या फेरीची मॅच, याच्यामध्ये तो जिंकेल तो बक्षीस पात्र फेरीत दाखल होईल.
सुरेख फटका, स्ट्राईक स्वतःकडे ठेवला आणि इथं का स्ट्राईक ठेवला होता ते दाखवले. मनगटातील ताकद, आर्म्स पॉवर, षटकार. धावफलकावरती धावा आहेत 34 धावा. विशाल यांच्या बॅटमधून येतोय, माफ करा, सुहास यांच्या बॅटमधून येतोय हा अप्रतिम फटका, षटकार येईल. 34 धावा धावफलकावरती आहेत. शेवटचा बॉल पहिल्या डावातील. या चेंडूवरती जर षटकार आला तर मॅचचं चित्र वेगळं असेल. खोस्ता बॉल, वेगाने फेकी करण्याचा प्रयत्न आणि इथे होतील धावचीत. एक विकेट येते आणि जिंकण्यासाठी 35 धावा बनवायच्या आहेत टीम VCC शेंडेवाडी या संघाला. 35 धावांचा पाठलाग करायचा आहे. तिसऱ्या फेरीची मॅच, याच्यानंतरचा होणारा सामना भैरवनाथ तामजाई 11 कळंत्रेवाडी विरुद्ध काळंबादेवी शिबेवाडी या दोन संघामध्ये होईल. टॉससाठी यायचं आहे भैरवनाथ तामजाई 11 कळंत्रेवाडी आणि काळंबादेवी शिबेवाडी. बोथ the captains आपण टॉससाठी यायचं आहे. माननीय आदरणीय जगन्नाथजी यादव यांच्या शुभहस्ते होईल टॉस. अ गटातील पहिली मॅच आपण अ गटातील पाहतोय, शेवटची मॅच आणि शेवटच्या मॅच मध्ये तब्बल 35 धावांचा पाठलाग करायचा आहे. जाऊयात आपण ब गटाच्या दिशेने, जिथं पहिली मॅच रंगली जाईल. भैरवनाथ तामजाई 11 कळंत्रेवाडी विरुद्ध काळंबादेवी शिबेवाडी. आणि टॉससाठी आपल्याशी जोडले गेलेत माननीय आदरणीय जगन्नाथजी यादव यांच्या शुभ हस्ते आपण या मॅचचा टॉस करणार आहोत. दादा, आपल्या संपूर्ण कळंत्रेवाडी गावातील युवकांच्या माध्यमातून हे संपूर्ण आयोजन केले आणि या आयोजनासंदर्भात युवकांसाठी काय सांगाल?
शब्बासकीची थाप असेल.
Thank you so much दादा, तुमचीच आम्हाला शबासकीची थाप मैदानामध्ये खूप काही सांगून देते. शिबेवाडीचे कर्णधार आलेत आणि त्याचबरोबर कळंत्रेवाडीचे कर्णधार आलेत. छापा काटा तुम्हाला मागायचा आहे. साहेबांच्या शुभास्ते होईल टॉस. कॉल कोणाचा असेल? शिबेवाडीचा call. Please sir, spin in the coin. छापा is a call. आणि काटा पडलाय. काटा पडलाय म्हटल्यानंतर अगोदरच काटा काढण्याच्या दिशेमध्ये असलेले राजू सर आपल्याशी जोडले गेलेत. राजू सर, बॅटिंगचा डिसिजन तुम्ही घेतलाय. किती धावा असतील? एक पॉवर प्लेचं षटक झाल्यानंतर पॉवर प्लेमध्ये धावा किती असतील धावफलकावरती?
कमीत कमी आम्ही 40 रन करण्याचा प्रयत्न करू.
पॉवर प्लेमध्ये धावा किती असतील?
मध्ये 10 रन करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
पहिल्या षटकानंतर धावफलकावरती 10 धावा असतील आणि संपूर्ण संघाची धावसंख्या 40 असेल. आज संघाची युनिटी, संघाचं बॉन्डिंग कशा प्रकारे आहे?
सध्या तर कोणाचं बॉन्डिंग नाही, पहिलीच टुर्नामेंट आहे, त्यामुळे बघू कसं खेळत आहेत ते.
अजून संघाचं बॉन्डिंग तितकंच खास नाहीये, परंतु गेल्या वर्षी ज्या जोशात, ज्या दमामध्ये, ज्या जिद्दीने संघ होता तीच जिद्द तुम्ही पुन्हा घेऊन मैदानामध्ये उतरणार आहात. तुम्हाला मॅचसाठी शुभेच्छा आणि जाऊयात आपण शिबेवाडीच्या दिशेनं. टॉस तर दादा आपल्या बाजूने राहिलेला नाहीये. जर टॉस जिंकला असता तर काय घेऊन आला होता?
फिल्डिंगच घेणार होतो.
फिल्डिंगच घेणार तो. म्हणजे समालोचक जसे बोलतील त्यांना तसंच उत्तर द्यायचं. हे डिसिजन तुमचं आहे, फिल्डिंगचा निर्णय आहे. जास्त वेळ घेत नाहीये, मॅच सुरू आहे. आपल्याला शुभेच्छा मॅचसाठी. सरांना देखील विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठावरती विराजमान होऊयात आणि जाऊयात सुरू असलेल्या मॅचच्या दिशेनं, जिथं धावा बनवायच्या आहेत 35 धावा आणि 35 धावांचा पाठलाग करण्यासाठी जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे.
मॅच चालू करायचं आहे.
विक्रम आणि सूर्यकांत ही जोडी मैदानाच्या आतमध्ये उतरले तर गोलंदाजी ट्रॅकवरती देवा आहेत. मॅटला होते सुरुवात. पंचांचा येतोय ग्रीन सिग्नल. मोठासा रडप, देवा तयार. पहिलाच बॉल आणि नावाप्रमाणे विक्रम करतोय पहिल्या चेंडूवरती खूप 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 मोठा आकाशाबरोबर पराक्रम, ठोकला षटकार. नवीन बॉल आणि नवीन बॉलवरती नवीन हल्ला. मागच्या मॅच मध्ये विक्रम लवकर बाद झाले होते, परंतु या मॅच मध्ये षटकार ठोकलाय त्यांनी. षटकाराबरोबर धावफलकावरती धावा आहेत 6 धावा. चांगला खेळ, चांगल्या संघाचं बॉन्डिंग, संघाची युनिटी. याच्यानंतर होणारा सामना आपण पाहणार आहोत. भैरवनाथ तामजाई 11 कळंत्रेवाडी संघानं टॉस जिंकला, बॅटिंगचा निर्णय घेतलाय. काळंबादेवी शिबेवाडी आपल्याला क्षेत्ररक्षण करत असताना पाहायला भेटणार आहे. 35 धावांचा पाठलाग करायचा आहे. 23 चेंडू आणि 29 धावांची आवश्यकता आहे.
17 ball, 17 ball, 17 ball.
माफ करा, 3 षटकांचा सामना आहे. 17 चेंडूमध्ये 29 धावांची आवश्यकता आणि पुन्हा एकदा चेंडू पाठवलाय. Back to back, back to back दुसरा मॅक्सिमम. नवीन बॉल वरती पुन्हा एकदा आक्रमण चढवलंय. षटकार विक्रम यांच्या बॅटमधून तुफानी फटकेबाजी होत असताना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला भेटते. सातत्यानं चांगला खेळ राहिलाय पी.सी.सी. शेंडेवाडी या संघाकडून. देवा यांच्यावरती पुढचा देखील दुसऱ्या चेंडूवरती देखील षटकार आलाय. 12 धावा धावफलकावरती आहेत. सुंदर खेळ मैदानाच्या आतमध्ये आहे.
काय करायचं, बॉल द्या काही.
जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. मॅच बॉल आलेला आहे. 2 चेंडूवरती 12 धावा बनवले ते विक्रम यांनी. 35 धावांचा पाठलाग सुरू आहे. चेंडू सोडून दिलाय. व्हाईट बॉलचा इशारा पंच आपल्यापर्यंत वळवतील. व्हाईट +1, 2 धावा येतील. धावफलक आता पोहोचले गेले 14 या आकड्यावरती. 14 धावा धावफलकावरती. तिसऱ्या फेरीची मॅच आपण पाहतोय. सुंदर क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न. दोघांना चेंडू दिले हुलकावणी आणि ते एक सिंगल घेतली आहे. एका सिंगल बरोबर धावफलकावरती धावा आहेत एकूण 15 धावा. या मॅच मध्ये जो जिंकेल ना तो मात्र डायरेक्ट मेगा फायनल मध्ये दाखल होईल. सेमी फायनलची आपण लढत पाहतोय. याच्यामध्ये दाखल होईल, जिंकेल तो डायरेक्ट फायनल मध्ये दाखल होईल. फायनलचं तिकीट त्याला प्राप्त होईल. आपटी बार चेंडू आपटलाय. अबकी बार था आपटी बार आणि आपटी बार निर्धाव येतोय. सुंदर गोलंदाजी देवा यांची. वन बाउन्स दंडित देखील केलंय, पंचांनी वॉर्निंग देखील दिली आहे. वन बाउन्स इशारा पंचांनी दर्शवलाय. चेंडू निर्धाव येतोय. 15 धावा आहेत धावफलकावरती. 35 धावांचा पाठलाग सुरू आहे. दोन्ही खेळाडू आपण पाहतोय सामनावीरची जर्सी परिधान केलेत. विक्रम असेल, सूर्यकांत असेल. यावेळेला पहा उडता पंची बॅटरने भूमिका घेतली होती. फ्लाइंग फटका होता.
एक सिंगल येईल. एका सिंगल बरोबर धावफलकावरती धावा आहेत 16 धावा. षटकाची
13ला 19.
13 चेंडू आणि 19 धावा. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू. 13 चेंडू आणि 19 धावांची आवश्यकता आहे. 13 चेंडू 19 धावांची आवश्यकता. अकरा बॅट खेळण्याचा प्रयत्न, निसटला चेंडूने, दिले हुलकावणी. मिडविकेटचा क्षेत्ररक्षक जाईल वेगाने, फेकी करेल. विक्रम यांनी नकार दर्शवलाय. एक धाव येईल.
17.
17 धावा आहेत धाव फलकावरती. 12 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता. 12 चेंडू 18 धावांची गरज. काय होईल या मॅच मध्ये? 12 चेंडू 18 धावा. विजय कोणाचा होईल? जिंकायचा आहेस, थोडंसं लेट चालतं, थकला असेल तर थोडासा ब्रेक घे. ब्रेक नंतर तू मात्र पुन्हा नवी झेप घे. तर झेप घ्यायचे 12 चेंडू मध्ये 18 धावांसाठी. झेप कोण घेईल? विकेटच्या शोधात आहेत team Siddhanath cricket club Morewadi. Wicket येणं गरजेचं आहे. कोणती विकेट अजून आलेली नाहीये. पहिल्या षटकामध्ये धावफलकावरती धावा 17 आहेत. 12 चेंडूमध्ये 18चा पाठलाग. चेंडू हवेत, एक टप्पा क्षेत्ररक्षक आहेत रोहित, वेगाने जातील आणि एक सिंगल येईल. एक धाव येते. एका धावेबरोबर धावफलकावरती धावा आहेत एकूण 18 धावा. विनंती आहे, ऑफ साईडला बाउंड्रीवरती बसलेले प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे की आपण उठायचं आहे आणि बाउंड्रीच्या पाठीमागे बसायचं आहे. प्लीज मित्रांनो, प्लीज आपण पडद्याच्या पाठीमागे जायचं आहे. आपल्या बॉडीला जर चेंडू लागला तर मैदानाच्या आतमध्ये खूप प्रॉब्लेम्स होतील. बाउंड्रीवरती ऑफ साईडला बसलेले प्रेक्षक, मायबाप खेळाडू असतील, चला खेळाडू विनंती आहे, जे जे खेळाडू बाउंड्रीवरती बसले त्या सर्वांना विनंती आहे, बाउंड्रीच्या पडद्यावरती मित्रांनो कोणीही बसू नका. चला स्पीड ठेवा, स्पीड ठेवा मित्रांनो. चला सर्वांसाठी हा कॉल आहे. Thank you so much. प्रेक्षकांची अशीच साथ राहिली ना तर या स्पर्धेला एक वेगळी शोभा येते मित्रांनो. 20 धावा धावफलकावरती आहेत. 10 चेंडूमध्ये 15 धावांची आवश्यकता आहे. 10 चेंडू 15 धावा. वेग होता आणि इथं फक्त चेंडूला आणि बॅटचा टायमिंग जुळवलाय, प्रॉपर टायमिंग, आणि चेंडू पाठवला हवेत सीमारेषेच्या पलीकडे. षटकार येतोय. धावफलकावरती धावा आहेत एकूण 26 धावा.
9 पाहिजेत.
9 धावांची आवश्यकता आहे.
9 बॉल 9.
9 चेंडू मध्ये 9 धावांची आवश्यकता आहे. 9 चेंडू मध्ये 9 धावांची गरज.
एक धाव येईल. घुचांग क्षेत्रात चेंडू ट्रॅव्हल होईल. 8 चेंडूमध्ये 8 धावांची आवश्यकता. यावेळेला सुंदर फटका, प्रॉपर ड्राईव्ह केलाय चेंडू बॅकफूट वरती गेले. बॅकफूट पॉवर दाखवणारा बॅकफूट पॉवर पंच सीमारेषेच्या बाहेर चेंडू वन बाउन्स जातोय. येतोय आणखीन एक खणखणीत दणदणीत चौकार आणि चौकाराच्या मदतीने
4 बॉल, 7 बॉल 4.
7 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. 7 चेंडू 4 धावांची आवश्यकता. गोलंदाज तयार. फुलटॉस बॉल आणि या चेंडूवरती पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर. आणि याच बरोबर श्री भैरवनाथ तामजाई माता चषकामधील पहिला आपल्याला फायनलिस्ट भेटला जातोय team पी.सी.सी. शेंडेवाडी. Hard luck bad luck team Siddhanath cricket club Morewadi. मित्रांनो, आपला देखील खेळ चांगला होता, फक्त पहिल्या डावामध्ये धावा थोड्याशा कमी पडलेत. हार्ड लक बॅड लक आणि देऊयात मॅचसाठी शुभेच्छा. पी.सी.सी. शेंडेवाडी या संघाला पुढील मॅचसाठी शुभेच्छा आणि सिद्धनाथ क्रिकेट क्लब मोरेवाडी आपलं देखील मनपूर्वक विशेष विशेष आभार. आणि आत्ताच्या मॅचचे प्लेअर ऑफ the match राहिलेत, ज्यांनी आपल्या बॅटमधून तब्बल 31 धावा बनवलेत, ते राहिलेत आत्ताच्या मॅचचे प्लेअर ऑफ the match.
Vikram Vikram.
Vikram राहिलेत आत्ताच्या मॅचचे प्लेअर ऑफ the match, ज्यांच्या बॅटमधून तब्बल 4 षटकार आणि 1 चौकार आपल्याला पाहायला भेटला, ते आत्ताच्या मॅचचे आहेत प्लेअर ऑफ the match.